जिथे कणाकणात घुमते आजही विठ्ठल गर्जना, जिथे मरणाचीही होते अशी संस्कार रचना. सह्याद्रीच्या कड्याकड्याला शौर्याचा अभिमान आहे, येथे प्रत्येक मराठमोळा श्वास देशाची शान आहे. कष्टाच्या घामाने जिथे नशिबाचे डोंगर कोरले जातात आणि साध्या माणसाचेही इथे देव बनवल्या जातात. पोरक्या मुलांच्या डोळ्यातले अश्रू जिने पुसले, जगाच्या क्रूर वागण्याला जिने प्रेमाने जिंकले, काळानेही घातले घाव तरी जिने मागे नाही पाहिले, कित्येक काट्याचे फास जिने पायदळी तुडवले. जिथे स्मशानाच्या चितेनेही जगण्याची नवी आस दिली, तिथेच त्या माऊलीने माणुसकीची जगाला साक्ष दिली. संकटांचे वादळ आले तरी ती कधी नाही डगमगली, अंगावरती फाटली चिंधी तरी आभाळा एवढी माया होती. अनाथांच्या पोरक्या नशिबावर तिचीच शीतल छाया होती. माणूस म्हणून जगण्याचा मंत्र जिने जगाला दिला, अनाथांचे अश्रू जिने आपल्या पदराने पुसले. इथे देह मातीत मिळाला तरी कीर्ती कधीच नाही मिटत आणि थोर पुरुषांची अमरगाथा इथे घराघरात आहे लिहत. स्वार्थाचा हा उंबरठा ओलांडून तो मृत्यूलाही जिंकतो आणि त्याच्याच तेजाने हा सारा सह्याद्री आजही तळपतो. स्वच्छंद मायेची ती थोर गंगा वाहून गेली, अनाथांची माय होऊन ती जगणे शिकवून गेली. जाता जाता सिंधुताई आपल्याला सांगून गेली, मातीची ही थोरवी शब्दात मांडून गेली. ज्या भूमीत कार्याचा सूर्य कधीच नाही अस्त होत, जिथे प्रत्येक थोर आत्मा स्मृतीच्या रूपात जगतो, ज्या भूमीचा प्रत्येक कण त्यागाची गाथा गातो आणि जिथे माणूस मेल्यानंतर मोठा होतो, आम्ही त्यालाच महाराष्ट्र असं म्हणतो, आम्ही त्यालाच महाराष्ट्र असं म्हणतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.